श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला भगवान शंकरांची पूजा करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व असते. तर भगवान शिव हे लवकर प्रसन्न होणारे दैवत असल्याने त्यांना भोलेनाथ असे संबोधले जातं. त्याचबरोबर बघा, प्रत्येक शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रथम दर्शन होतं ते नंदीचं. नंदी हे भगवान शिव यांचे वाहन आहे. नंदी हे भगवान शंकरांच्या प्रमुख गणांपैकी एक आहेत. इतकंच काय तर कैलास पर्वताचे द्वारपाल म्हणून भूमिका बजावतात. असे म्हणतात की जिथे भगवान शिव आणि तिथेच नंदी आपल्याला पाहायला मिळतील. भगवान शिवाने नंदीला वरदान दिलं आहे की जिथे माझं स्थान असेल त्या ठिकाणी तू सुद्धा असशील. त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेनंतर त्यांचे वाहन असलेले नंदी यांची सुद्धा पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बघा, आपली कोणतीही इच्छा सांगायची असेल तर ती सर्वप्रथम आपल्याला नंदीच्या कानात सांगायची असते. तर बघा, या श्रावणातील सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही वारी आपल्याला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत. असे केल्याने आपली मनातील जी काही इच्छा असेल ती आपली ताबडतोब इच्छा पूर्ण होते असे सुद्धा मानले जाते. तर बघा, हिंदू शास्त्रानुसार भगवान शिव जास्तीत जास्त काळ तपस्येमध्ये लीन असतात, तेव्हा त्यांच्या तपस्येत कोणतीही विघ्न येऊ नयेत म्हणून नंदी तिथे विराजमान असतात. त्यामुळे नंदी भगवान शंकरांना तपस्येतून जागे झाल्यानंतर भक्तांची इच्छा सांगतात. ही प्रथा हजारो वर्षांपासून चालू आहे. दुसरीकडे भगवान शंकरांनी नंदीला वरदान दिलं आहे की जो भक्त तुझ्या कानात मनोकामना सांगेल त्यांची इच्छा मी पूर्ण करेन. म्हणून शिवभक्त नंदीच्या कानात आपली इच्छा सांगतात. तर बघा, आपल्या मनामध्ये जर तो कोणती इच्छा असेल आणि आपल्याला वाटत असेल तर ती आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर श्रावणातील कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही वारी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचे आहे आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव यांची यथासांग पूजा करायची आहे. भगवान शंकरांना बेल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला भगवान शंकर यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. मात्र बघा, आपल्याला जर आपली मनामध्ये कुठली इच्छा असेल आणि जर आपल्याला वाटत असेल तर ती आपली इच्छा पूर्ण व्हावी आणि भगवान शंकरांपर्यंत ती आपली इच्छा लवकरात लवकर पोहोचावी असे तुम्हाला वाटत असेल तर बघा, आपल्याला नंदीच्या कानामध्ये ती इच्छा प्रथमतः आपल्याला सांगायची आहे. मात्र बघा, इच्छा सांगण्यापूर्वी आपल्याला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत. तर ते दोन शब्द म्हणजे हरिओम असे हे दोन शब्द आहेत. हे आपल्याला नंदीच्या उजव्या कानामध्ये सांगायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ती इच्छा पूर्णपणे बोलून दाखवायची आहे. तर बघा, नंदीच्या कानामध्ये ती इच्छा सांगण्यापूर्वी आपले तोंड हे पूर्णपणे दोन्ही हाताने झाकून घ्यायचे आहे आणि आपण जो शब्द उच्चारणार आहात तो इतरांनी कोणीही पाहू नये अशा प्रकारे आपल्याला हात आपल्या चेहऱ्यावर ठेवायचे आहे आणि नंतरच ती इच्छा आपल्या आपली इच्छा ती नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली इच्छा जर तुम्ही नंदीच्या कानामध्ये सांगितली तर नक्कीच आपली ताबडतोब ती इच्छा पूर्ण होते. आणि त्याचबरोबर बघा, आपण इच्छा सांगत असताना कुणाबद्दलही वाईट भावना किंवा वाईट विचार घेऊन ती इच्छा सांगायची नसते. अशा प्रकारे जर तुम्ही ती इच्छा सांगितली तर देव कधीही ती इच्छा आपली पूर्ण करत नसतो. म्हणूनच बघा, श्रावण सोमवार हा अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि या श्रावणातील सोमवारी आपण जितक्या जास्त सेवा करत असतो तितक्या जास्त भगवान शंकरांपर्यंत त्या पोहोचत असतात. तर बघा, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे क्षीरसागरात विश्रांतीसाठी असतात. तर या संपूर्ण विश्वाचा कारभार हा भगवान शिव यांच्याकडे असतो. तर बघा, या श्रावण मासामध्ये आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शिव हे पृथ्वीवर जागृत राहतात असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या श्रावणातील सोमवारी आपल्याला भगवान शिव यांच्या सर्वात जास्त आवडत्या सेवासुद्धा करायच्या आहेत आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिव यांच्या सर्वात आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यांच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे श्रावणातील कुठल्याही सोमवारी किंवा कुठल्याही वारी आपल्याला भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये जायचे आहे, भगवान शंकरांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर बघा, आपली जर जी इच्छा असेल ती आपल्याला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे आणि त्याचबरोबर नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगत असताना आपल्याला नंदीच्या कानामध्ये हरी ओम हे शब्द २ शब्द बोलायचे आहेत. हे शब्द बोलल्याने लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होते आणि आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे ही श्रावण महिन्यातील सेवा आणि उपायाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.